बाबा, आज ऑरेंज कलरचा डे. मला अं, आज ऑरेंज ड्रेस घालायचं माझ्या सगळ्या फ्रेंड्सने घेतलाय, प्लीज घालू दे ना.
कुठलं कोण म्हणलं तुला ऑरेंज कलरचा ड्रेस आहे?
सगळे फ्रेंड्स बोलले.
नमस्कार मंडळी, नवरात्रीचे दिवस चालू आहेत आणि आपण पाहतोय आपला महिला वर्ग रोज वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसत आहेत. पण तुम्ही लक्ष दिलंय का हो, लहान मुलंसुद्धा आईला विचारत आहेत, आई आज कोणता रंग आहे, आज मी कोणत्या रंगाचा ड्रेस घालू? मुलं बघतायत घरामध्ये आई बहीण वेगवेगळ्या रंगाचे ड्रेस घालत आहेत आणि त्याच रंगाचा ड्रेस घालण्याचा मुलंही हट्ट करत आहेत. साडी घालणं किंवा रंग पाळणं यात काहीच चुकीचं नाही, पण आपण ते का करतो हे जाणून घेणं जास्त महत्त्वाचं आहे आणि त्याहून जास्त महत्त्वाचं आहे ते मुलांना समजावून सांगणं. त्यांना सांगणं की ही जुनी धार्मिक सक्ती नाही आहे, ही आधुनिक प्रथा आहे. मुलांना सत्य काय आहे ते सांगणं आपलं कर्तव्य आहे आणि त्यानंतर त्यांना ठरवू द्या की त्यांना या सर्वाचा भाग व्हायचा आहे की नाही. मुलांना आपण शिकवलं पाहिजे की आपण का करतो, काय करतो, यामागं काय कारण आहे आणि याला खरंच काही अर्थ आहे का? अशा प्रकारचे प्रश्न विचारायला आपण त्यांना प्रेरित केलं पाहिजे. कारण आपल्या तुकोबारायांचा अभंग आपल्याला सांगतो, विचार करावा किती वेळा, जपून करावे बोल. म्हणजे प्रत्येक गोष्ट विचार करून केली पाहिजे. आई बाबा या नात्याने आपण मुलांना फक्त अनुकरण करायला शिकवायचं नाही, त्यांना विचार करायला शिकवायचा आहे, त्यांना प्रश्न विचारायला शिकवायचा आहे. आम्ही आमच्या हनीला या प्रकारचे प्रश्न विचारायला शिकवतो. हनीच्या बाबांनी तिला छान प्रकारे समजावून सांगितलं आहे की ही एक आधुनिक प्रथा आहे आणि बिझनेस स्ट्रॅटेजी आहे. याचा आपल्या धार्मिकतेशी किंवा आपल्या पुराणांशी काही एक संबंध नाही. तुम्ही पण तुमच्या मुलांना या प्रकारचे प्रश्न विचारायला प्रेरित करा. त्यासाठी केलेला हा छोटासा प्रयत्न.